सडक अर्जुनी शिक्षक सारखा पवित्र पेशाला काळीमा फासणारी घटना सडक अर्जुनी तालुक्यात उघडकीस आली आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहळी टोला येथील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळा कोहळी टोला या ठिकाणी कोहळी टोला असून ती आदर्श शिक्षण संस्था सावरी जन तालुका जिल्हा भंडारा अल्पसंख्याकद्वारे संचालित असलेल्या या खाजगी शाळेतील शिक्षकाने विद्यार्थ्यांशी अश्लील चाळे केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. त्यापूर्वी साकोली शहरातील डॉक्टरने एका अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य केले होते आणि आता या शिक्षकाने समाजाला कलंकित करण्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. पोलीस विभागाने दिलेल्या माहितीनुसार संबंधित शिक्षकावर विविध प्रकारच्या कायद्याद्वारे गुन्हा नोंद करण्यात आला. शामराव रामाजी देशमुख, वय 53 वर्ष, राहणार कोहमारा असे आरोपी शिक्षकाचं नाव आहे. तो सन 2023 पासून 2025 या कालावधीत शाळेतील विद्यार्थ्यांशी वारंवार अश्लील वर्तन करीत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणाची तक्रार चाइल्डलाईन क्रमांक 1098 या हेल्पलाईनवर करण्यात आली. तक्रारीनंतर बाल न्यायालय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली. त्यात संबंधित शिक्षकाने विद्यार्थ्यांशी अश्लील चाळे केल्याचं स्पष्ट झालंय. डुग्गीपार पोलिसांनी त्या नराधम शिक्षकावर भारतीय न्याय संहिता 64(2), 65(2), 75(2), 181(1), बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो 4, 6, 12 आणि 75 JJ act अंतर्गत डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच त्याला अटक करून पोलीस कोठडीनंतर 21 जुलै रोजी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. या शिक्षक आरोपीला सोमवार दिनांक 21 जुलैला न्यायालयात हजर करण्यात आले असता त्याला पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दिले. सोमवारी त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. एका विद्यार्थिनी मुलीसोबत काळीमा फासणारी घटनेबाबत परिसरात त्या शिक्षकाविरोधात भयंकर संताप व्यक्त केला जातोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.